नमस्कार, माझे एक गाणं आहे ओम महादेवा जय जय शंभूदेवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया ओम महादेवा जय जय शंभूदेवा एक गाणं. ओम महादेवा जय जय शंभूदेवा, ओम महादेवा जय जय शंभूदेवा, ओमकारा ओमकारा हर हर महादेवा, ओमकारा ओमकारा हर हर महादेवा, ओम महादेवा जय जय शंभूदेवा. गाजते सर्वत्र तुझी कीर्ती, तुझ्या नामस्मरणाने मिळे सुख शांती. गाजते सर्वत्र तुझी कीर्ती, तुझ्या नामस्मरणाने मिळे सुख शांती. शक्ती शक्ती तुझ्या नामात अपार शक्ती, देवा देवा तू महादेवा, जय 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 तू शंभू देवा, देवा देवा तू महादेवा, जय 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 तू शंभू देवा. ओम महादेवा जय जय शंभू देवा, ओम महादेवा जय जय शंभू देवा. विस्तीर्ण विशाल काय तू, अगाध महाज्ञानी, ज्ञानियांचा राजा तू. विस्तीर्ण विशाल काय तू, अगाध महाज्ञानी, ज्ञानियांचा राजा तू. अपार ममतेचा तू, परोपकारी देवा, देवा देवा तू महादेवा, देवा देवा तू महादेवा. ओम महादेवा जय जय शंभूदेवा, ओम महादेवा जय जय शंभूदेवा. सुंदर सुंदर किती सुंदर मनमोहक, आकर्षक वेधक विशाल काय रूप तुझे. सुंदर सुंदर किती सुंदर मनमोहक, आकर्षक वेधक विशाल काय रूप तुझे. तेजस्वी तेजस्वी चैतन्यमय विलक्षण नयन तुझे. देवा देवा तू सर्वात पराक्रमी सर्वशक्तिमान देवा, देवा देवा तू सर्वात पराक्रमी सर्वशक्तिमान देवा. ओम महादेवा ओम महादेवा जय जय शंभू देवा, ओम महादेवा जय जय शंभू देवा. भक्तांच्या मदतीला धावून येतोस तू, सर्वांवर उपकार करतोस तू. भक्तांच्या मदतीला धावून येतोस तू, सर्वांवर उपकार करतोस तू. सत्याचा बुद्धीचा राजा तू, शंकरा शंकरा तू कल्याणकारी देवा, शंकरा शंकरा तू कल्याणकारी देवा. ओम महादेवा जय जय शंभूदेवा. ओमकारा ओमकारा हर हर महादेवा. ओमकारा ओमकारा हर हर महादेवा. ओम महादेवा जय जय शंभूदेवा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.